पत्रकारांच्या मागण्या सोडविण्यासाठी पूर्ण शक्तीने उभा राहील, माजी अर्थमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांचं प्रतिपादन. 3 व 4 मे रोजी भद्रावती येथे पत्रकारांचे राज्यस्तरीय अधिवेशन उत्साहात संपन्न. अमरावती जिल्हाध्यक्ष सुधाकर टिपरे उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित. नमस्कार, मी राम बीडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. भद्रावती, चंद्रपूर. पत्रकारिता करीत असताना पत्रकारांना अनेक अडचणी येतात. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. या अधिवेशनामध्ये पत्रकारांचे मांडलेले ठराव, प्रस्तावातील मागण्या सोडवण्यासाठी पूर्ण शक्तीने उभा राहील असे आश्वासन करतो, असे प्रतिपादन माजी अर्थमंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं 3 व 4 मे रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील राजमणी गार्डन व लॉन, रेल्वे स्टेशन रोड, भद्रावती येथे पत्रकारांचे 2 दिवसीय खुले राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित केले होते. या अधिवेशनात माजी अर्थमंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे उपस्थित राहून मनोगत व्यक्त केले. या अधिवेशनाचे उद्घाटन 4 मे रोजी सकाळी झाले. आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांनी ऑनलाईन पद्धतीने अधिवेशनाचे उद्घाटन करून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक व केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेशाध्यक्ष कैलास बापू देशमुख, मिशन ISSचे संचालक प्राध्यापक नरेशचंद्र कोठाळे, शासकीय कला व अभिकल्प महाविद्यालय नागपूरचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ साबळे, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर चेतन खुटेमाडे, फेडरेशन ऑफ असोसिएशनचे मधुसूदन संगंटा, सामाजिक कार्यकर्ते राम अखेरे, चंद्रशेखर भडांगे, जनमंच अध्यक्ष राजीव जगताप आदींची उपस्थिती यावेळी होती. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी नृत्याने करण्यात आली. प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख यांनी प्रास्ताविक करीत संघटनेची माहिती दिली. संस्थापक अध्यक्ष मनोहर सुरे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की गेल्या 30 वर्षापासून अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ पत्रकारांच्या विविध मागण्यासाठी लढा देत आहे. काही मागण्या मान्य झाल्या असून बऱ्याच मागण्या प्रलंबित आहेत. त्यामुळे प्रलंबित मागण्यासाठी यापुढे आंदोलन सुद्धा करू, असे मत त्यांनी यावेळेला व्यक्त केले. यानंतर मंचावरील उपस्थित इतरांनीही आपलं यावेळी मनोगत व्यक्त केलं.
द्वितीय सत्रात ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर अभय बंग, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राध्यापक डॉक्टर विनय तुमराम, ज्येष्ठ साहित्यिका उषा किरण अत्राम आदींची उपस्थिती होती. या दरम्यान फ्रेम या स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा पार पडला. अधिवेशनात संस्थापक अध्यक्ष मनोहर सुने यांनी विविध ठराव मांडल्यानंतर ते पारित करून शासन दरबारी लोकप्रतिनिधीकडे पाठविण्यात आले. यावेळी रमेश थोरात, सदानंद बोरकर, प्राध्यापक पंकज इटकलेवार, प्राध्यापक विकास जोशी, परमानंद तिराणिक, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे अमरावती जिल्हाध्यक्ष सुधाकर टिपरे यांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तृतीय सत्राच्या अध्यक्षस्थानी चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी, गडचिरोली, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भोरे, प्रदीप जोशी, सचिव अशोक पवार, अशोक याऊल, प्राध्यापक रवींद्र मेंढे, बाबाराव खडसे, बाळासाहेब सोरगिवकर, अभिमन्यू भगत, ॲडव्होकेट किरण भुते, माणिकराव ठाकरे, रमाकांत मोरे, केंद्रीय संपर्क प्रमुख मध्य प्रदेश प्रदेश सल्लागार अरुण कुलथे, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र ठाकरे, प्रदेश सचिव गोपाल सरनाईक, प्रदेश कार्यालय प्रमुख मंगेश राजनकार, मनोज कामटे, प्रदेश संघटक महिला मंच प्रदेश अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर मंजुषा सागर, महिला मंच प्रदेश सरचिटणीस सौ कांचन मुरके, प्रसिद्धी प्रमुख शहजाद खान आदींची उपस्थिती यावेळेला होती. यावेळी महिला मंचची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. सत्कार सोहळा सुद्धा पार पडला. चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी आपल्या भाषणातून पत्रकारांच्या समस्या शासन दरबारी मांडून त्याचा पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन यावेळेला दिले. सदर अधिवेशनामध्ये आयोजक रवींद्र तिरागणिक यांनी केले होते. तत्पूर्वी 3 मे रोजी रात्री 7 वाजता नटश्रेष्ठ निळू फुले फाउंडेशन अकोला प्रस्तुत ब्लॅक कॉमेडी एकपात्री बकरी शेर खागई या प्रयोगाचे सादरीकरण दिग्दर्शक लेखक डॉक्टर रमेश थोरात यांनी केले. तसेच परमानंद तिराणिक यांनी एकपात्री नाटकाचे सादरीकरण केले. या अधिवेशनाला संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार बंधू व अमरावती जिल्ह्यातील सुधाकर टिपरे, मनोज मेळे, मंगेश इंगळे, कुशल चौधरी, सुशील बहिरे, रहमान भाई, अमानत खान, हरिदास खडे, शिलवंत रायबोले, रुपेश फरकुंडे सह अनेक पत्रकार उपस्थित होते. अधिवेशनाच्या यशस्वीकरिता चंद्रपूर जिल्ह्यातील अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा जीवनकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक रवींद्र मेंढे. या कार्यक्रमाचे आयोजन रवींद्र तिराणिक यांनी केले होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बिडकर, अमरावती.
ठिकाणी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकारांचे 2 दिवसीय खुले अधिवेशन आहेत. आपण चर्चा करूया.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मनोहर सुने या ठिकाणी आलेले आहेत. सर, आपण या ठिकाणी आलात, नेमकं आता 2 दिवस अधिवेशन चालणार आहे, नेमकं आपण यामध्ये काय प्रश्न उचलणार आहात पत्रकारांसाठी?
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे 13वे राज्यस्तरीय अधिवेशन भद्रावती चंद्रपूरला संपन्न होत आहे. काल 3 मे संध्याकाळी त्यांचं आपलं उद्घाटन झालं आणि आज दिवसभर हे पत्रकारांचं एक विचारमंथन, कालची आणि आजची पत्रकारिता यावर विचारमंथन होणार आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अशोकरावजी उईके या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या माध्यमातून पत्रकार संघाच्या प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया या संदर्भातल्या ज्या समस्या आहेत, ज्या मागण्या आहेत, ज्या वर्षोवर्षी आमचा आपला पत्रकार संघ शासनासोबत लढा देत आहे, त्या सर्व त्यांच्या माध्यमातून शासनासमोरपर्यंत पोहोचवायचे आहे. त्याच्यामुळं आज दिवसभर चालणाऱ्या या विचारमंथन या अधिवेशनामध्ये अनेक विषयावर चर्चा होईल आणि पत्रकार संघामार्फत पत्रकाराच्या प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ठरावसुद्धा संमत केले जाणार आहे, ते शासनासमोर मांडले जाणार आहे.
त्याचप्रमाणे माझ्यासोबत आहे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बापूसाहेब देशमुख. आपण पत्रकारांचा लढा देत आहेत, नेमकं आता या ठिकाणी पत्रकारांसंदर्भात काय म्हणजे उहापोह होणार आहे, काय चर्चा होणार आहे आणि काय नेमकं पत्रकारांना न्याय मिळणार आहे?
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ हा नेहमीच महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील पत्रकारांपासून तर शहरी भागात सगळ्यांना सोबत घेऊन त्यांच्या समस्येवरती नेहमी शासन दरबारी आपले म्हणणे अधिवेशनाच्या माध्यमातून मांडत असते. या भद्रावती इथे असणाऱ्या 13व्या अधिवेशनामध्ये आजही शासनाचे प्रतिनिधी म्हणून पालकमंत्री या जिल्ह्याचे येणार आहेत. त्यांच्याकडे आम्ही आमच्या समस्या मांडणार आहे व पत्रकारांसाठी आजपर्यंत जिथे जिथे अडचणी येत आहेत त्या मग अधिस्वीकृतीच्या असो, RNIच्या असो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विषयावरती अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाने आपला लढा दिलेला आहे आणि आताही तेच काम यावेळेला होणार आहे. महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यातून आज सगळे पत्रकार बंधू इथं आलेले आहेत. त्या सगळ्यांच्या वतीने आज या कार्यक्रमातून आम्ही शासन दरबारी आमच्या पत्रकारांच्या समस्या मांडणार आहे.
13वं अधिवेशन या ठिकाणी होत आहे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचं आणि 13व्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राभरातून, भारतातून पत्रकार मंडळी आलेली आहेत. यांचं असं म्हणणं आहे की पत्रकारांना अधिस्वीकृतीचे जे अधिकार असतात ते अजूनपर्यंत मिळाले नाही आहेत. RNIचे 90,000 रद्द करण्यात आलेले आहेत. यासाठी आमचा लढा चालू आहे आणि पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सदैव उभे राहू असं या पत्रकार संघाच्या वतीनं अखिल भारतीय पत्रकार संघाच्या सांगण्यात आलेलं आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडे, भद्रावती.